नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण MAHA TET 2025साठी पेपर 1 एन्व्हायरमेंटल स्टडीज आणि पेपर 2 सोशल सायन्सचे काही महत्त्वाचे हाय लेवलचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे सगळे प्रश्न परीक्षेत वारंवार विचारले जातात आणि हाय स्कोरिंग आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची तयारी मजबूत करा. चला तर मग सुरू करूया काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, इतिहासाचा जनक कोण? तर हेरॉडोटस हा इतिहासाचा जनक आहे. प्रश्न दुसरा, पहिली भारतीय महिला राज्यपाल कोण? तर सरोजिनी नायडू या पहिली भारतीय महिला राज्यपाल आहेत. प्रश्न तिसरा, चिपको आंदोलन कोठे सुरू झाले? उत्तर आहे उत्तराखंडमध्ये. प्रश्न चौथा, संविधानातील प्रस्तावना कोणत्या भागात आहे? तर स्वातंत्र्य. प्रश्न पाचवा, लोकसभेचा कार्यकाल हा किती वर्षाचा असतो? तर उत्तर आहे 5 वर्ष. प्रश्न सहा, वर्णव्यवस्थेचा उगम कोणत्या ग्रंथात झाला? तर उत्तर आहे मनुस्मृती. प्रश्न सातवा, हरित क्रांतीचा जनक? तर उत्तर आहे नॉर्मन बोरलॉग. प्रश्न आठवा, भारतातील पहिले रेल्वे कुठून सुरू झाले? तर उत्तर आहे मुंबई ते ठाणे. प्रश्न 9, जागतिक उष्णता वाढण्याचे मुख्य कारण? तर ते आहे CO2मध्ये वाढ झाल्यास जागतिक उष्णता वाढते. प्रश्न 10, मूलभूत कर्तव्य कोणत्या दुरुस्तीत आहे? तर उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती, यामध्ये मूलभूत कर्तव्य दिलेले आहे. प्रश्न 11वा, 0 तास कोणासाठी, कशासाठी असतो? तर उत्तर आहे तातडीचे प्रश्न विचारण्यासाठी 0 तास हा ठेवलेला असतो. प्रश्न 12वा, दलित पॅन्थरची स्थापना वर्ष? उत्तर आहे 1972. प्रश्न 13वा, लोकशाहीचे हृदय? तर उत्तर आहे संसद. संसदेला लोकशाहीचे हृदय असे म्हणतात. प्रश्न 14, GST कधी लागू झाली? तर उत्तर आहे 2017. प्रश्न 15, राईट टू एज्युकेशन हे कोणत्या कलममध्ये आहे? तर उत्तर आहे 21A मध्ये. प्रश्न 16, GDP म्हणजे काय? तर उत्तर आहे देशातील एकूण उत्पादन, त्यालाच आपण ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असे म्हणतो. प्रश्न 17, GNP म्हणजे GDP plus विदेशातील उत्पन्न, त्यालाच GNP म्हणजेच ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट असे म्हणतात. प्रश्न 18, प्लॅसीची लढाई कधी झाली? उत्तर आहे 1757मध्ये. प्रश्न 19, भारताचे पहिले अर्थमंत्री? तर उत्तर आहे षण्मुख चेट्टी. प्रश्न 20, पंचायत राजची शिफारस करण्याची समिती? उत्तर आहे बलवंतराय मेहता. बलवंतराव मेहता यांनी पंचायत राजची शिफारस केली.
प्रश्न 21, औद्योगिक क्रांती कुठे सुरू झाली? उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न 22, भारतात हरित क्रांती कधी लागू झाली? उत्तर आहे 1965 ते 1966. प्रश्न 23, अर्थव्यवस्थेचे जनक, अर्थशास्त्राचे जनक किंवा अर्थव्यवस्थेचे जनक ॲडम स्मिथ. प्रश्न 24, संविधान कबूल केव्हा झाले, म्हणजे संविधान केव्हा लागू झाले? तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी, म्हणजे त्याची मान्यता झाली, ते लागू 26 जानेवारी 1949 म्हणजे 50मध्ये झाले. प्रश्न 25, भारताचे पहिले पंतप्रधान, तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 26, पहिली महिला राष्ट्रपती, तर उत्तर आहे प्रतिभाताई पाटील. प्रश्न 27, संपत्तीचा सर्वात मोठा स्रोत, तर उत्तर आहे मानवी संसाधन. प्रश्न 28, जनगणना किती वर्षांनी होते? तर उत्तर आहे 10 वर्षांनी. प्रश्न 29, राज्यसभा कोणती सभागृह आहे? तर राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. प्रश्न 30, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी NSOची निर्मिती या संस्थेची निर्मिती करण्यात आली. प्रश्न 31, पृथ्वीची स्वतःभोवतीची हालचाल, तर उत्तर आहे फिरण. प्रश्न 32, सूर्याभोवतीची हालचाल, तर त्याला परिभ्रमण म्हणतात आणि स्वतःभोवती जी फिरते त्याला फिरणे असे म्हणतात. प्रश्न 33, वन्यजीव सप्ताह, तर उत्तर आहे 1 ते 7 ऑक्टोबर. प्रश्न 34, भारतातील सर्वात मोठी नदी, तर उत्तर आहे गंगा. प्रश्न 25, पहिली महिला IPS, उत्तर आहे किरण बेदी. प्रश्न 36, योजना आयोगाची स्थापना, उत्तर 1950. प्रश्न 37, HDI तयार करणारे म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स तयार करणारे कोण? तर महबूब उल हक यांनी HDI तयार केला. प्रश्न 38, भारतातील सर्वात मोठे वाळवंट, तर उत्तर आहे थार. प्रश्न 39, फ्युडल शब्द कोणत्या व्यवस्थेशी आहे? तर उत्तर आहे जमीनदारी व्यवस्था. प्रश्न 40, पंचायत राज कोणत्या दुरुस्तीत झाले? तर उत्तर आहे 73वी घटना दुरुस्ती. प्रश्न 41, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. 42, सर्वोच्च न्यायालय, ते उत्तर आहे नवी दिल्ली येथे आहे. प्रश्न 43, मान्सून शब्द कोणत्या भाषेतला आहे? तर उत्तर आहे अरबी. प्रश्न 44, दुसरे महायुद्ध केव्हा संपले? उत्तर आहे 1945.
प्रश्न 45, अपक्षेप कशामुळे होते? तर उत्तर आहे पाणी आणि वारा. प्रश्न 46, राष्ट्रीय प्राणी वाघ. प्रश्न 47, राष्ट्रीय वृक्ष वड. प्रश्न 48, आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005. प्रश्न 39, 49, सविनय कायदेभंग चळवळीचे नेतृत्व. उत्तर आहे महात्मा गांधी. आणि शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना 1945मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, ही होती MAHA TET paper 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.